हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज प्रियंका मॅडमचा प्रश्न घेऊया. हा प्रश्न म्हणजे बरेच लोकांचा प्रश्न असू शकते, त्यामुळे असले प्रश्न आले की लगेच मी घेत असते. मॅडम, माझी बहीण माझ्यापेक्षा 6 वर्षांनी लहान आहे. पहिल्यापासून हुशार, अगदी शाळेत पहिला नंबर. 10वीत तिला 86% मार्क्स मिळाले. सायन्समधून ग्रॅज्युएट आहे आणि एक इनोव्हेटचा कम्प्युटर कोर्स झाला आहे. कामात तरी अगदी हुशार, सगळं करायची. आईवडिलांना खूप कौतुक तिचं. पण तेच आता म्हणतात की काय झालं असेल दिव्याला, काही काम करत नाही. क्लास झालाच की त्याचं पण मनापासून अभ्यास करत नाही, कामामध्ये सुद्धा इंटरेस्ट घेत नाही, उलट तर बोलतेच, कुठल्या तरी विचारात आहे असं वाटते. तशी वागणूक तिची चांगली आहे, पण तिनं कशाचं तरी टेन्शन घेतलेलं आहे काय माहीत नाही. तिची काळजी वाटते. तुम्हाला काय वाटतं? तिला यातून सगळ्यांनी मिळून कसं बाहेर आणलं पाहिजे? प्लीज सांगा मॅडम. असेल, लग्न झालेलं नाही असं वाटते. आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन जावं, हां, सायकॅट्रिस्टकडे. मानसोपचार तज्ज्ञ जरा बोलतील आणि काय आहे तर काढतील. घरात तिच्याशी सगळे नॉर्मल वागा. आता ह्याच्याशिवाय कधी कधी काही कारणं असतात माहिती आहे का टेन्शनचं. आता ह्या वयातलं मेन सांगते. पहिलं कारण असते प्रेम प्रकरण. कधी मुलांना पण वाटत असते त्यांचं कोणाशी प्रेम आहे किंवा लग्न करायचं आहे, ती व्यक्ती आपले जातीधर्मातली नसेल आणि आई वडील ह्याला मुळीच होकार देणार नाहीत असं त्यांना वाटत असते आणि हे मेन कारण आहे. हां, त्यामुळे हेच असेल असं नाही म्हणत मी, मी तुम्हाला कारण सांगते. आणि दुसरं म्हणजे ती क्लासला जातीये म्हणजे काय शिकवायला जातीये, नोकरी करतीये नाही तर मला काही समजलं नाही. हां, काही करत असलं तरी नोकरीला तिला पाठवा. ग्रॅज्युएट झालेले आहे म्हणता, कम्प्युटर कोर्स झालेला आहे म्हणता. माझं मत सांगू का तुम्हाला? सगळ्या मुलींना आवडेल का नाही मला माहीत नाही, मी स्पष्टपणे बोलतीये जरा.
प्रत्येकानं माझ्या मते, हां, गर्ल्स ऑर बॉईज, आपलं आपलं शिक्षण वगैरे झाल्यावर आपला आपण कमवायला पाहिजे. कित्येक वेळेला आपले समाजात काय असते, लग्न झालं की आईवडील मोकळे, मग काहीही करू देत, असे विचार असतात. अहो, लग्न झाल्यावर तिथे काम करायला तुम्ही जाता का? तुम्ही मेड आहात का? मेड घरात कामाला ठेवू शकतो ना आपण. तुमचं शिक्षण झाले, तुम्ही काहीतरी काम करा. आणि एक मला कित्येक वेळा हे पटत नाही, म्हणजे आता डॉक्टर व्हायला पाहिजे ते त्याचा आपल्याला शिक्षण अनुभव घ्यायला लागतो. वकील व्हायला लागलं ते त्याचा शिक्षण अनुभव, असं कुठल्याही फील्डमध्ये. मग होममेकर होताना तुम्हाला काही शिक्षण अनुभवाची गरज नाही आहे. आणि कित्येक मुलींचं मी बघितलंय, त्यांना होममेकर म्हणून आवडत नाही, स्वयंपाक आवडत नाही, घरातली स्वच्छता करायला आवडत नाही, घरातली कामं करायला आवडत नाही. मग तुम्ही होममेकर म्हणून नुसतं घरात कसं बसता? बसू नका ना. एक ते बाहेर नोकरी करा, हे मिळवा, नाही ते घरात काहीतरी काहीतरी करून पैसे मिळवायला पाहिजे, म्हणजे योग्य प्रकारे. मग तुम्ही आवडत नाही ना तुम्हाला काम, ठीक आहे, मेड ठेवा, कामाला कामवाली ठेवा, काहीही ठेवा. हा आपण विचार करत नाहीये. लग्न करून दिल्यावर मग तिथे सासरच्या लोकांना किती सगळ्या गोष्टींचं जड जाते का? तोपर्यंत सासू करत होती, तिनं पुढे करत जायचं, तिनं स्वयंपाक पाणी करायचं, तिनं स्वच्छतेचं बघायचं, सगळं तिनं करायचं. ही काही नुसतं येऊन मोबाईल घेऊन नवरा ऑफिसला गेला की मोबाईल बघत बसणार, हे पटेल का कोणालाही? मग तिथे वादावादी चालू होते. त्यामुळे मला प्रत्येक मुलीला सांगायचं आहे, तुम्हाला ओके नोकरी करायची नाही घरात, मग घरातला अगदी उत्तम, म्हणजे सगळे तुमचं कौतुक करायला पाहिजे, यो किती छान स्वयंपाक करते, एवढं आम्हाला पण येत नाही बाबा, किंवा घर किती स्वच्छ ठेवते, किती व्यवस्थित कामं उरकतीये. एवढी तयारी आहे का? नाही. कितीतरी मुलींना वाटते लग्न होऊन गेला म्हणजे ATM मिळाला, नवरा म्हणजे ATM. पण नंतर त्यांना कळते असं नाही चालत. मग वादावादी चालू होते, भांडणं होतात, माहेरचं म्हणतात काम करायला लावता तुम्ही तिला अमुक, मग काय तिला पूजा करायची का? हा विचार नको.
त्यामुळे प्रत्येक मुलीनं आपले आपले पायावर उभं राहायला पाहिजे. ओके, बाहेर जाऊन तुम्हाला कामं घरात करण्यासारखे किती उद्योग आहेत तेच करा ना. असं नाही म्हणत मी तुम्ही बाहेरच जाऊन नोकरी करा, नाही, घरात बसून करा. कितीतरी उद्योग आहेत घरात करण्यासारखले, ते करा. पण नुसतं बसायचं नाही. आता आपल्या घरातनं काही तेवढी कामं असतात का? नाही. कामं कुठे असतात हल्ली तेवढी? हल्ली सगळ्याला तुम्हाला कपडे धुवायला वॉशिंग मशीन आहे, हां, रुबायला बिबायला काही लागत नाही आपल्याला, मिक्सर ग्राइंडर सगळं आहे. सगळ्या गोष्टींना आपल्याला सुखसोयी एवढ्या आहेत. आपल्या आई आज्या करत होते त्यांना काही कांडण दळण ह्याचे पासून सगळं घरात करायला लागायचं. त्यांचं ठीक होतं, त्यांना नव्हता, त्यांचा दिवस सगळं तेथच जायचा, त्याच्याशिवाय धारा काढायच्या तर हे सगळं. आता काय आहे आपल्याला, दूध आपल्याला आयतं पिशवीत येते, आपल्याला काही धार काढावी लागत नाही, गाई म्हशींना खायला घालत नाही, त्यांचं काही काळजी घ्यावी लागत नाही, काही नाही आहे. त्यामुळे प्रत्येक मुलींना आणि मुलीचे आई वडिलांनी पण आपल्या मुलींनाही सक्षम करायला पाहिजे. म्हणजे कुठले प्रॉब्लेम येत नाहीत. हल्ली प्रॉब्लेम काय येतात म्हणजे हेच मेन, काही करायला कितीतरी मुली मी बघितल्यात किंवा माझ्या मैत्रिणी हे सांगतात, त्यांचंही बघितलंय. त्यामुळे असं करू नका. सगळ्याच असं असतात म्हणत नाही मी, चांगल्या खूप शहाण्या मुली पण आहेत. त्यामुळे प्रियंकाताई, तुमची बहीण कामाला जात नसली तर एका तिला कुठेतरी कामाला जायला लावा. नाही घरात बसून काही आता कम्प्युटरचे वगैरे कोर्स झालेला म्हणतात, ऑनलाईनसुद्धा कितीतरी कामं आहेत, ती कुठली तरी काम करू देत, पण रिकामं बसायचं नाही म्हणून सांगा. आपण फॉरेनचे लोकांचं कौतुक करतो सगळ्या गोष्टीचं, पण आपण हे सगळ्या गोष्टी फॉलो करत नाही आहेत. तिथे होम मेकर असं हेच नाही आहे, संकल्पनाच नाही आहे. दोघंही काम करतात आणि तुम्ही बाहेर जाऊन मिळवता, काम करता म्हटल्यावर आपोआप नवरा तुम्हाला मदत करतोच. दोघंही घरातलंही काम दोघंही करतात, बाहेरही जाऊन दोघंही काम करतात. मग आपण का हे फॉलो करत नाही आहे? त्यामुळे पहिली गोष्ट, तुमच्या बहिणीला नेऊन सायकॅट्रिस्टकडे दाखवा, तिच्याशी मन मोकळेपणानं बोला, तिला काय करायला आवडते तिला सांगा. नुसतं बसून चालणार नाही ह्याच्या पुढे. एक ते तुला काहीतरी नोकरी कर, नाही ते घरात काहीतरी तुझं तू कर. तिला काहीतरी करा. आणि हे बघा, busy असलं का नाही डोक्याला कुठलेही नको ते विचार येत नाही. Busy राहायचं. मी अनुभवात सांगते. आज आता मला काही हे व्हिडिओ करायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. मला दिवसभर काही माझ्या बेडरूममध्ये लोळत बसले, काही वाचत बसले तरी ठीक आहे. हां, nobody is there to question me. पण मला नाही तसं आवडत. मला busy राहायला आवडते आणि busy राहताना माझे आवडीचं काम मी करते. हां, रोजचं स्वच्छतेचं जरा हात लावते. काही नातीचा अभ्यास घ्यायचा असला, तिला वेणी मी घातलेली आवडते तर करते. मुलाला काही अमुक आवडते, हे करून द्या, इथं करून दे, करून देते. का मला busy राहायला आवडते. त्यामुळे मला कधी हा पाय दुखतो, तो पाय दुखतो, BP आहे, शुगर आहे असं काही नाही होत. कशामुळे? मी busy आहे, त्यामुळे माझ्या शरीराला ते सगळ्या गोष्टींना आमंत्रण द्यायला वेळच नसतो. त्यामुळे आपण busy राहायचं. प्रत्येकानं, मुलगी असो मुलगा असो कोणी busy राहिलं का नाही आपल्याला कुठलेच आजार येत नाही. आणि तुम्ही काही करत असाल, तुमचा तुम्ही पैसे मिळवत असाल, ते तुम्हाला कॉन्फिडन्स किती येते बघा, भरपूर कॉन्फिडन्स येते. आता प्रियंकाताई, तुम्हाला तरी स्वतःचाच अनुभव आहे. आता तुम्ही केक करता, LICत नोकरी करता, फरक पडला का नाही तुमचं तुम्ही मिळवायला लागल्यावर? सांगा मला. नक्कीच तुमचे कॉन्फिडन्समध्ये भरपूर फरक पडलेला आहे. त्यामुळे बहिणीला पण व्यवस्थित जवळ बसून समजवायला सांगा, तिला माझे व्हिडिओज बघायला सांगा, तिला कुठेतरी थोडी अंगात शक्ती येईल. त्यामुळे एक प्रत्येकानं लक्षात घ्यायचं, नुसतं बसून राहायचं नाही, बिलकुल राहायचं नाही. त्यामुळे busy राहायचं. मग तुम्ही किती पैसे मिळवता that is not important. तुम्ही busy राहणं इम्पॉर्टंट. Busy राहिलात का नाही तुम्हाला कुठलेही डिसीज येत नाही, नुसतं मनस्ताप होत नाही. नाही ते हा माझ्याशी असं बोलला, तो तसं बोलला, हे ना असं म्हटलं, तिनं तसं म्हटलं. अहो तुम्हाला विचार करायला तुम्ही रिकामत नसता, मग काय?
त्यामुळे तिला पण busy राहायला आहे. सगळ्या औषधांपेक्षा आपण busy राहिलो का नाही, तुम्हाला कुठल्याच औषधाची गरज नाही. करून बघा तरी. आणि तुम्हाला कोणाला काही ह्याच्याबद्दल काही सांगायचं असलं तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल हे पण मला कळवा, मला बरं वाटेल. अच्छा, have a good day.